मॅडमचं म्हणणं आहे, एका गाडीमध्ये फक्त एक माणूस जाणार, एका गाडीत एक माणूस जाणार, बाकीच्या माणसांनी खाली उतरायचं, पायी पायी जायचं. तुमचे पाय मोडले तरी चालतील, तुम्ही खाली उतरा आणि असंच मरा तुम्ही. मॅडम, खाली का उतरतील ते? तुम्ही बसामध्ये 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 बसामध्ये.
ट्रेनने जा.
नाही नाही, पण ह्यांनी उतरायचं का? ही जबरदस्ती झाली सगळ्या गोष्टींची.
तुम्ही ट्रेनने जाणार, ट्रेनने जाऊ.
मॅडम, आम्हाला जे काल एक हे दिलं, स्टेडियम दिले पार्किंगला मॅडम, स्टेडियम.
नाहीये जागा.
स्टेडियम.
नाहीये.
रात्री रात्री काल दिलेलं.
नाहीये जागा.
हा, काय नाव तुझं?
सकाळपासून गाड्या गेलेल्या, फुल झालेल्या आहेत.
मी स्वतः डीजी रॉक्स त्या स्टेडियम आता इकडे आलो स्वतः. मॅडम, तुम्ही आलो माहिती का? मी स्वतः आत्ता जस्ट आंघोळ करून फक्त.
दरम्यान काही गाड्या गेल्या?
सर, वकील साहेब, वकील साहेब, वकील साहेब, हे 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 असे कारण शोधते, तुम्ही लांबून बोला. हा, डीजी डीजी मी आहे तसं आहे. असं होतं, ते बोलणार नाही तुम्हाला. तुम्ही त्यांना का बोलायला सर? त्यांना ते कोण आहेत ते? ते सर काय म्हणले? आमच्या वरच्याला विचारा आमच्या. अहो, किती लांबून बोलतात ते. बरं मित्रांनो, हे अंतर बघा आता बोलायचं आणि हे सर म्हणता लांबून बोला. हा मॅडम, शूटिंग चालू करा. ह्या मॅडम, आमची पण शूटिंग घ्या कारण
आहे. पुढच्या गाड्या, जेवणाच्या गाड्या आम्ही सोडतोय इथनं. तुम्हाला ट्रेनने जाऊ शकता. तुम्हाला ट्रेन कोणी विचारत नाहीये तुम्हाला. बरोबर आहे, तुम्ही ट्रेनने जा.
शेठ थांबा, आता थांबा, शेठ त्यांचं होतं.
बाजूला संपूर्ण तुम्हाला पार्किंग वगैरे आहे. तुम्ही त्या पार्किंगने गाड्या तिथे करा आणि तुम्ही जाऊ.
आता मॅडम, आता ही गाडी गेली आमची आणि आम्ही ट्रेनने गेलो.
गाड्या फक्त फूडसाठी सोडतात.
विलास सर, थांबा एक मिनिट त्यांना. विलास सर, विलास सर, तुम्ही तुम्ही प्लीज लांबून बोला तुम्ही प्लीज.
ते पण फुल झालंय.
मग तुम्ही आता गाडी सोडणार?
हा, पण मॅडम ऐका की मराठा आंदोलकांच्या ह्या गाड्यांना का बंदी नाही? त्या गाड्या कसं काय चालल्या? त्या गाड्या
ह्या व्हॅन बिन मोठमोठ्या ह्या ह्या बघा ना या.
त्या मोठ्या गाड्या चालल्यात, आमच्याच गाड्या काढायच्या. मोठ्या गाड्या काढावं, आमच्या काढावं, आमच्यापेक्षा मोठ्या गाड्या आहेत.
मुंबई
हो, एक एकच बोलतोय साहेब, ऐका. एक गाडी जाणार, चार माणसं गेली तर काय होतंय?
हो, ऐका ना. एका माणसाला पूर्ण वाक्य बोलू द्या. तुम्ही थांबा.
नाही जाणार पुढे बरं तुम्हाला जायचंय.
बरं मॅडम.
तुम्हाला जेवणाच्या गाड्या घेऊन जायचंय की नाही?
मॅडम, तुम्हाला आम्हाला जेवण पुरवू द्यायचं का नाही मराठ्यांना?
सगळं आहेत तिथे, सगळे जेवतायत.
आहे?
तुमच्या जेवणाच्या व्यवस्था सुद्धा बऱ्यापैकी झाली.
मग
शासनाने जेवणाच्या व्यवस्था केलेली.
काय बोलता बोलता?
शासनाने मग 2 दिवस आमची लोकं मेली नसती उपाशी.
शासनाकडून
शासनाने व्यवस्था केली म्हणून 2 दिवस लोकं मेली आमची उपाशी.
मॅडमचं म्हणणं आहे शासनाने आपल्या
गाडी
गाडी तुम्ही सोडणार.
आम्हाला कोणत्याही शासनाने खाऊ घातलं नाही. आम्ही आमचं जेवतो, आमचं मराठ्याचं.